परीक्षेच्या तणावावर मात करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी दरवर्षी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधत असतात. या कार्यक्रमाची आठवी आवृत्ती येत्या दहा तारखेला नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं होणार आहे. यंदा हा कार्यक्रम नव्या स्वरूपात सादर होतोय. परीक्षा पे चर्चा हा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना तणावमुक्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देणारा तसंच विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याची प्रतिक्रिया अकोला जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी दिली आहे.
परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमद्वारे मी आणि माझी मैत्रीण खूप प्रेरित प्रेरित होत आहोत. माझी अभ्यासाची भीती दूर झालेली आहे आणि मला अभ्यास कसा करायचा याचे खूप मार्गदर्शन मिळत आहे. आपण माझ्यासारख्या ग्रामीण विद्यार्थ्यांचे भविष्य पण उज्ज्वल होत आहे.
या कार्यक्रमापासून मला अभ्यासात मदत होते. सोबतच जर माझ्या परीक्षेविषयी काही अडीअडचणी असल्या तर त्यासुद्धा पूर्णपणे या या कार्यक्रमा कार्यक्रमापासून दूर होतात. आणि जर माझ्या मनात जी परीक्षेविषयी झाले निर्माण झालेली भीती आहे तीसुद्धा या कार्यक्रमामुळे पूर्णपणे दूर झालेली आहे.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी सुरू केलेला परीक्षा पे चर्चा हा अभिनव उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. प्रेरणादायी नसूनच हा ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने संजीवनी ठरणारा हा कार्यक्रम आहे. कारण ग्रामीण भागातील तळागाळातील विद्यार्थ्यांना परीक्षेसंदर्भातलं योग्य मार्गदर्शन, तज्ज्ञ व्यक्तींकडून मिळणारं मार्गदर्शन या कार्यक्रमातून होत असते आणि तो विकास ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना निश्चितपणे या कार्यक्रमातून होत आहे.